नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. सहा जुलै रविवार. शेतकरी, कर्मचारी, विद्यार्थ्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एक आनंदाची बातमी समोर आली आहे. जून महिन्याचा सन्मान निधी प्राप्त करण्याची प्रतीक्षा आता संपली असून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हा निधी जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यांमध्ये हा निधी उद्यापासून क्रमाक्रमाने जमा होणार आहे. योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना या माध्यमातून आर्थिक मदत मिळणार असून त्याच्या आर्थिक स्थैर्याला हातभार लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने टोल दरात थेट पन्नास टक्क्यांची कपात करत सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. नव्या सुधारित नियमानुसार टोल दर मोजण्यासाठी पद्धतच बदलण्यात आली असून त्या याचा थेट फायदा वाहक चालकांना मिळणार आहे. दोन हजार आठच्या राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियमांमध्ये सुधारणा करत मंत्रालयाने एक नवं सूत्र लागू केलं आहे. यामध्ये पूल, बोगदे, उड्डाणपूल किंवा उन्नत रस्ते यासारख्या महागड्या रचनेवर पूर्वीप्रमाणे जास्त टोल आकारला जाणार नाही. आता नवीन गणितानुसार टोल दर मोजले जाणार आहेत. यामुळे त्या मार्गाचा वापर करणाऱ्यांना अर्धा टोल भरावा लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य वाहतूक बचाव समितीसह राज्यातील सर्व प्रमुख वाहतूक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत शुक्रवारी मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत क्लीनर सक्ती रद्द करणे, ई चलान रद्द करणे यासारख्या ऐंशी टक्के प्रमुख मागण्या मान्य झाल्याने मालवाहतूकदारांनी तीस जुलैपर्यंत संप स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. उर्वरित मागण्यांसाठी सरकार सकारात्मक असल्याने हा निर्णय घेतल्याचे संघटनांकडून सांगण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारताने पुन्हा नवीन उच्चांक निर्माण केला आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर पहिल्यांदाच देशाचा परकीय चलनसाठा सातशे अब्ज डॉलर्सच्या पुढे गेला. गेल्या नऊ महिन्यातील हा उच्चांक आहे. चालू वर्षात भारताच्या परकीय चलन साठ्यात अठ्ठावन्न पॉईंट एकोणचाळीस डॉलर अब्जची वाढ झाली आहे. जगातील अनेक देशांकडे इतका एकूण परकीय चलन साठाही नाही. भारत हा सर्वाधिक चलनसाठा असणारा जगातील चौथा असा देश आहे. भारताला ऑल टाईम हायचा विक्रम मोडण्यासाठी अजून दोन अब्ज डॉलर्सची आवश्यकता आहे.